कास्ताकार बांधवांनो मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनल वर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत बांधवांनो टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्वाची तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभरे कार्याचा बाजार म्हणून सध्याच्या ही सर्वात महत्वाची अपडेट किंवा एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी बाजार जर या महत्वाच्या महत्त्वाच्या आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचोक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावं पहाव व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला जरूर या व्हिडिओला एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओ ला एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत

कि आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार हो पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार कि ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजार हो आणि खास करून आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाज दे हर बाजारामध्ये हरभऱ्याचा वाढणार मग घटणार हा बदल हरभऱ्याच्या भावात तेजी आणणार की मग मंदी आणणार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व विस्तृत उत्तर तो कास्ताकार जर ला ला, तर बघा कास्तकार बांधवांनो जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत असणारी हरभऱ्याची सध्या पाच हजार तीनशे सरकारनं दिलेला या वर्षीचा हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा यंदाच्या वर्षी निश्चां याचा अर्थ सरकारला या ठिकाणी सरकार मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावी लागणार आणि सरकारनं दिलेला हमी भाव हा पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याचा अर्थ सरकार या भावानं खरेदी करणार आणि आपल्या साडी आनंदाची वार्ता आता एक मार्च नंतर मोठ्या प्रमाणामध्ये नापेड द्वारा हरभरा खरेदी सुरू होणार आहे आणि याच्यामुळे हरभऱ्याच्या विक्रीमध्ये गती निर्माण होईल कॉम्पिटिशन निर्माण होईल ज्याच्यामुळे खुल्या बाजारात हरभऱ्याचा बाजार भाव आपल्याला या ठिकाणी पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसेल याचा अर्थ एक तारखेनंतर सरकारची हमी भाव खरेदी जोरदार सुरू झाली आणि याच्यामुळे जर हरभऱ्याच्या भावात एकशेची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य हरभरा उत्पादक कास्ताकार बांधवाला माझा सल्ला राहील की आपण घाई न करता जर आपल्याला सरकारला हरभरा विक्री करणं सध्या पैशाच्या अडचणीमुळे परवडत असेल तर विक्री करा अन्यथा जून महिन्यानंतर हरभरा हा सुरुवातीला सहा हजार आणि त्याच्यानंतर साडेसहा हजार गेला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत तर मित्रांनो मग विक्रीचा आपण कशा पद्धतीनं जुळवाजुळव करणार हे मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप